सोलापूरच्या माजी खासदारांच्या मागे जातीचं शुक्ल कास्ट कायम, आता ॲट्रॉसिटी दाखल करण्याची मागणी. सोलापूरचे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी बनावट जातीचा दाखला सादर करून निवडणूक लढवण्याप्रकरणी दाखल केलेल्या तक्रारी अंतर्गत आता त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करण्याची मागणी मूळ तक्रारदार भारत कंदकुरे यांनी जात पडताळणी समितीच्या अध्यक्षांकडे केली आहे. तब्बल 5 वर्ष या प्रकरणाची सुनावणी झाली असून आता जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या अध्यक्षपदी नव्यानं नियुक्त झालेल्या राणी ताटे यांनी या प्रकरणाचा अभ्यास करण्यासाठी पुन्हा वेळ मागितल्यानं तक्रारदार कंदकुरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.